नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या ज्येष्ठ आई आणि मी लिंबोऱ्याला आलोय. लिंबोऱ्याला यायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, हे बघा आई इथं अण्णाची गाठ घ्यावं म्हणलं. हे बघा, बरं आहे का?
राम राम.
अरे वा,
ये साऱ्या. हा राम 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 राम. या या जेवा या.
राम जेव्हा या म्हणतात डायरेक्ट अण्णाने आमच्या राम राम घातला. बघितलं का कस काय अण्णा? पहिला अण्णा किती आजारी होतं, काय बोलायला सुचत नव्हतं, काय नव्हतं, सगळं अण्णा व्यवस्थित झाले ते. आणि इकडं माझी मावशी पण आली नेरल्याहून, बघितलं हे बघा,
ते बाजार पास कसा आहे? गोबर
हा आले नेरलून आले मी आज.
हे ही नेरल्याची मावशी आणि ही मुंबईची मावशी.
मुंबईची मावशी.
मुंबईची मावशी हिथंच आहे देखभाल करण्यासाठी अण्णाची.
तुला घे, तुला घे.
आणि विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, मावशी पण आली, आई पण आली आणि ही पण मावशी आली.
हे धर बघ सुनीता, चल.
कशासाठी सगळ्या गोळा झाल्या तिथं तिघी बहिणी बहिणी, तर ज्वारी काढण्यासाठी.
जवारी काढायसाठी.
ज्वारी अशी होणार रे, ज्वारी लय होणार रे बरं का. ज्वारी किती होईल बाया मावशी?
बाय आहे का?
जवारी वय कोणती सटत नौकट.
हा सात आठ नऊ कट नाही काय नाही, डायरेक्ट ह्यांनी बाटो काढाय चालू केलं या.
हो तसं जरा खरं सांग म्हणावा.
हा बाटो काढाय चालू केलंय बाईने केलाय तिकडे चहाचं नियोजन, बाईचं चाललंय बघितलं का, बाईचं चाललंय चहाचं नियोजन. मामा पण आता आलेत कुठनं तरी.
शिवा तुला चार कामावर कामावर
मामाने मामाने अण्णासाठी बघितलं का असले दोन नारळ आणलेत. ह्या बघा अण्णाला पाणी पाजायला दोन नारळ आणले ते.
कामाला गेले तू.
आई आली आता मासं घेऊन, मासं घेऊन आलोय. मावशीने पण आता काय वड्यान कुठं वडापावन हे आणलं, खाल्लं आताच.
वड्याने.
चा पिऊन जाऊ नको बघ, चा पिताना जाऊ नको म्हणलं.
हा का त्याचं काय असतं तेव्हा? नाही मी परातीत पितो ची आणि त्याचं काय असतं तेव्हा? नाही नाही, ह्या का मावशी परातीत चा पिते बघितलं का,
अरे ऐकलं.
बघा बघा परत एक
सगळ्यांच्या हातात पराती येत्या. इकडे कप फिप काय नसतं गावाकडे, टेन्शन नसतंय. हा आणि येताना जीवरवर आम्ही हा बघा हे शहरांसाठी जाळी आणली या, ही जाळी घेऊन आलो या, पन्नास फुटाची जाळी या. हे शहरांना तुम्हाला सांगतो, हे तर अशी ओढून घ्यायची या, मामाला पॅक करून टाकायचं ह्यात. मामा बाहेर निघले नाहीत पाहिजेत, मामा दारू पेते ते, मामा बाहेर निघले नाहीत पाहिजेत.
दारू पिते म्हणावं.
होय मामा, ही जाळी व्यवस्थित ओढून द्यायची.
बर,
इथं एक दांडी लावून इथं एक दांडी लावायची आणि इथं एक तीन दांड्यावर आरामशीर तारणी, डबल टिबल तारणी.
कारण नाही.
मग एक काम करा, अर्धा किलो खिळा आणा होऊन द्या.
अर्धा किलो किलो कसं लागते तेव्हा पावसाळा पावसाळा लई झाले.
मग असून दे कमी जास्त घरी घरी असलं तरी चालतंय.
अरे तीन तीन मारायचे आपल्याला.
चाळीस एक रुपयात येतात खिळ,
माझ्या बरोबर जा घरी, जा घरी.
बरं येऊ दे बाबा, तुझ्या मनाने तुझ्या मनाने होऊ दे.
अर्धा किलो आणा. हा शिर्डीले भारी बरं, करडले भारी झालेत राव मामा, करडले भारी झालेत.
अजिबात त्याला ऊन सहन होत नाही, उन्हात
आणि मला तसली शिर्डी घेऊन दिली होय आईला, काहीतरी राव. ए आई तुला मामाने शिर्डी कसली घेऊन दिली ग?
का रे?
शिर्डी आम्ही घेतली बावीसशेची आणि तिला घालवल्या दीड हजार.
कस काय?
अहो ती मी घातलेलीच आहे मामा, दिम आहे दिम, तिला काही सुचा नाही. ते खाती पिती तिच्या मनाला आले खाती आणि मग अशी मान खाली घालून बसती, ती उठतच नाही लवकर.
खात नाही होय. हा
दीड हजार रुपये घालवले ते काय तुम्हाला सांगायचंय.
अवघड झालंय.
अजून बी कधी मध्ये डॉक्टर बोलवायच लागतोय.
हम्म.
अजून काय मामा आणलंय का तुम्ही?
बस की.
काय नाही. ह्या बघा इकडं तुम्हाला धावतो आता. ह्यांनी बा बाटूक काढायला चालू केलंय. ज्वारीला तुम्हाला सांगतो एक कणीस बी नाही आणि पाणी नसल्यामुळं जमिनीला पाणीच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ह्यांनी काय केलंय विषय सगळं काढायला चालू केलंय. कणीस कुठं कुठं आहे पण बारकुलं या बघितलं का काय बाटूक काढून टाकलंय सगळं, सगळं बाटूक काढून टाकलंय. जाळी घेऊन आम्ही आलोय, आम्हाला काय माहित नव्हतं मावशी यायची म्हणून, मावशी यायची म्हणून आम्हाला काय माहित नव्हतं. म्हणलं जाळी देऊन पोच करावा, म्हणजे मामा आहे तिथं तवर मामा बराबर जाळी ओढून देतात ते, बरोबर का?
नवा हाय घरी घरी घरी.
आता आणली तर आठवडाभर ठेवता ना अशीच, उद्या परवा दिवशी करून टाका.
नाही नाही, उद्या घेतो, खेळ घेऊन येतो की उद्या.
हा उद्या खिळ घेऊन या आणि करून टाका. ए, हाय का चिया दे की थोडा.
देखी क्या गरम कर थोडा.
हाय हाय दे की गरम कर बाई हो.
गरम नको, गारच, लय गरम नको.
ए गरम आहे बशी,
लय ग- लय गरम हाय बाई.
हा काय मामा म्हणतात गारच्या
गरम आहे बशी ये. च्या
काय काय म्हणते ते नवा कुठे?
माझ्यापाशी या. काय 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 म्हणताय?
नवा कुठे?
हा बरं आहे बरं आहे. चांगलीची बदली सावली गेली सावलीची. अहो हा जाबरचोय.
बापू कुठे आहेत?
अहो हा का राम राम राम.
बापू बा अण्णा बापू कुठे आहेत?
हा येऊ नाही येऊ नाही आखाडे नाही खाली.
बापू बापू हा
हा चौका हाय.
काय गड्या अवघड आहे.
नवा कुठे इथं?
बाई भाकरी करून घेतली, मासं करून घेते आधी.
अण्णा म्हणतात वडिलाला, आमच्या वडिलाचं नाव नवा आहे तर नवा कुठे म्हणतात.
काय रे?
हा काय काय
होय का
ती म्हणतोय भाकरी करता आधी का मासं करताय आधी?
भूक लागली का माझी?
भुका लागले ते, भुका लागले ते म्हणते मासं कर म्हणतात.
काय करायचंय आधी?
मासं करून घ्या आधी, गरम गरम खाता येते.
मासं कराय करते मग बाहेर ती खाईल. मासं करायचे आता.
हम्म.
भूक बी ती मासं उठ की.
दोघी बसलाय भाजी नीट कर.
उठ.
आणि त्याची गाठ पडली असते का ना थोडा द्यायला असतो तर.
आणि त्याची गाठ पडली असती न सगळं झालं असतं, पण तुम्ही लगेच आला नाही.
कोणी फोन केला का?
तुम्ही फोन करायचा,
तो फोन केला नाही.
मा तो फोन करायचा असतो मी आम्ही आलोय की निघणार आहे की, मला काय माहित कवा यायचं आहे ते.
आम्ही बी फोन नाही केला. हा का तसा फोनच केला नाही आम्ही बी, त्याच्यामुळे काय सगळंच अवघड झालं. आता गाठ पडली असती सगळ्याच्या, गेला असता तुम्ही.
आता मी म्हणलं आत्या आला असा जाळी लावून घेऊन आत्या केशव सगळेजण मिळून करते ती काम, म्हणून पाणी पडत घेऊन.
हा पण आधी फोन एकामेकाला झाला असता, मग थांबलं असता ते बी काहीतरी तिथं सांगितलं असतं अजून त्यांना.
बरं गाणं म्हण एखादं, तुझ्या गाण्याच लय आवड आहे मला.
पैसे
हा
गाणं
कोणचं गाणं म्हणते सांग. येदुळा येदुळा म्हण संध्याकाळचं एखादं गाणं चांगलं मस्त पैकी.
के
तुझा नंबर दे रे.
देतो देतो थांबा.
गळा येईल का पण आता?
असला काही ना मग.
येतोय आता चपिली येतोय गाळान, त्याला काय झालं. आमची मावशी लय गाणं भारी भारी म्हणते बरं का, रानात इकडं तिकडं सगळ्या बायांना ला- हे करते, नाडीगुडी लावते.
होय, लाडी गोडी लावती.
गाणं लाव लाव पाता पुढं न्यायला लावते.
हो, तेवढं होतंय बाबा खरंच.
ए सुनीता, वांगी घेऊन जा की. सगळीच भाजी भेटते, सुकले जराशी पण मस्त होईल भाजी सकाळ डब्याला.
म्हण चल लवकर.
असा दिवस मावळाला, असा दिवस मावळाला, झाडा झुडपाच्या झाल्या वेटी, भाऊ बहिणीचा गाऊ गाठी.
ए कमे.
झाडा झुडपाच्या झाल्या वेटी, भाऊ बहिणीचा गाऊ गाठी, भाऊ बहिणीचं गाऊ गाठी, भाऊ बहिणीचं गाऊ गाठी. आशा भरल्या बाजारात, माझी नवती वळईकन, माझी नवती वळईक, आयना पेटला ठळईकन. माझ्या हवशा बंधुईचा नायना पेटला ठळईकन. आशा भरल्या बाजारात, आशा भरल्या बाजारात,
वा,
माझं नवत घेणं देणं, माझं नवत घेणं देणं, असे पाठीच्या बाईने बाई तुझ्यासाठी ग केलं येणं. असं माईलिकीचं भांडा येणं, असं माईलिकीचं भांडा येणं, दुधा तुपाची उकळी, दुधा तुपाची उकळी, माता मनानी मोक येळीन, माता मनानी मोक येळीन. Thank you.
झालं का? आ मावशीचा गाळा पिळा ओके मस्त पैकी. तुम्हाला सांगतो कस का मित्रांनो.
अजून एक बोल ना, अजून एक.
नाही नाही बस झालं, काय नाही अडचण. आणि बाई तुला मना फिनायचंय का?
नाही, मला येत नाही येत मला.
हा नाही तर परत म्हणशील की मला काय विचारलं नाही.
नाही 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 नाही
हा बरं मावशी तुला म्हणायचंय का?
नाही नाही.
आहे तुला?
म्हणायचं जा तिच्याकडे.
हम्म, नाही आईनी ती ही काढले तिकडं कोणाची कोणाला काय जोडती त्याचा मिळच लागत नाही.
जा जा.
<laughs>
अशा लिंबाच्या लिंबू इळ्या, अशा लिंबाच्या लिंबू इळ्या, लिंबाखाली गा तरुण, लिंबाखाली गा तरुण, अशा बंधूला झाल्या लेकी, बहिणी गेला गाई सारून, बहिणी गेला गाई सारून, बहिणी गेला गाई सारून. अशा लिंबाच्या लिंबू इळ्या, ही ग लिंबाला तोल इनान, ही ग लिंबाला तोल येना, ही ग लिंबाला तोल इनान. भाऊ बहिणीला बोल येना, भाऊ बहिणीला बोलईना, भाऊ बहिणीला बोलायना, भाऊ बहिणीला बोलईना.
वा, भाऊ बहिणीला बोला ना, लय अवघड झाले लिंबुल्याच्या लिंबुळ्या. <laughs> तर मित्रांनो कसं आहे माहितीये का, मावशी म्हणजे मी लहान असताना तुम्हाला सांगतो लय दिवसापासून मला माहिती आहे की मावशी गाणी ही म्हणती, म्हणजे असं रानात ह्याच्यात तुम्हाला सांगतो बायात कामाला ही गेले की तुम्हाला सांगतो दिवस पण निघून जात्यात हसून खेळून मस्तपैकी नियोजन असतंय. त्याच्यामुळं मावशीला म्हणलं आज जुनी आठवण काहीतरी काढून दाखव, तर मावशीने मस्तपैकी गाणी तुम्हाला सांगतो म्हणली.
चांगलं येते.
आणि असून द्या मित्रांनो, चला आता ह्यांना सगळं ओके मध्ये दिलंय. ए आई तुझं काय करायचं, यायचंय का थांबणार आहे?
जाऊ की तुझी इच्छा आहे, थांब थोडी वेळ.
नग
नका काय.
ए थांबू दिला ज्वारी काढायची या.
तुळशी माहिंड
हा
तेल थांबू दे.
न करनात, तुळशी माहिंड न करनात, चल माझ्या घरी जागा देते अंगणात, चल माझ्या घरी जागा देते अंगणात. येईल तुका तुला लाविल बुका, येईल तुका तुला लाविल बुका, तुळशी माहिंड न करनात, चल माझ्या घरी जागा देते अंगणात. अग येईल सकू तुला लाविल कुकू. काय ग? मधातच बोलली बाई गे बाई.
झालं काय?
हाय ते की.
बरं जाऊन द्या, असून द्या असून द्या मित्रांनो. चला मस्तपैकी गाणी म्हणली मावशी आणि गाणी आवडल्यास आणि जी काय तुम्हाला सांगतो इथं आजी आजोबाचा परिवार तुम्हाला सांगतो, ही बहिणी बाळा आहे. तर एक मावशी नाही आमची, एक मावशी असते तिकडे मुंबई पुण्याला, पुण्याला मुंबईवाली तर हाय इथंच, <laughs>
ती पाठी आणली.
मुंबईवाली हाय इथंच.
पाटण मग तो गवत तांदूळ तुम्हाला.
आई धरून चार मावशी आहे त्या.
वत कशात तरी खाली वत, खाली वत, खाली वत आणि आण.
तर असून द्या. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. चला मित्रांनो बाय.
वत धुयाला धुयाला.
पण म्हणली का गाणी त्यात बघ बरं.